नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून वी जी आर निर्गमित दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य कर्मचाऱ्यांना योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण नमूद करण्यात आले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे सदरची योजना अंतर्गत विमा दाता दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा सा अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामधील जोडपत्र पाच मध्ये विहित करण्यात आलेल्या कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोड जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत पुढे नमूद करण्यात आलेल्या अटी शर्तींचा समावेश करण्यात आला आहे यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल अशा प्रकरणी त्याने दिलेल्या नामनिर्देशन पत्र पूर्णत अथवा अंशत अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखल करण्याचे तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारापैकी व्यक्तीस अथवा रक्कम देणेकरिता कार्यदंडाधिकारी यांच्यासमोर निर्गमित करण्यात आलेले संमतीपत्र पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर व वारसदार अज्ञान असल्याप्रकरणी बंधपत्र पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर दाखल करणे आवश्यक असणार आहे कागदपत्रे कार्यालयीन साक्षा, साक्षांकित करणे आवश्यक असेल तसेच अपघात विमा भी, दाव्याची रक्कम योजना सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्याकरिता त्यांच्या रद्द करण्यात आलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थी नाव असणे आवश्यक असेल एस डीएम व्हर्डिक्ट व अंतिम तपासणी अहवाल चारशे ती दाखल करण्यात आली नसल्यास आकस्मिक मृत्यू झाल्याची दाखल करण्यात आली असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करणे आवश्यक असेल विमा अधिनियम एकोणवीसशे अडतीस कलम चौसष्टचे चे नियम काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक असेल जर विमा वर्गणी कपात नसेल अशा प्रकरणी विमा दावा ग्राह्य धरल्या जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद